छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ८३ शाळा या २८ शाळांमध्ये समायोजित करण्याचा प्रस्ताव शिक्षण विभागाने राज्य शासनाच्या धोरणानुसार तयार केला आहे. समायोजन करण्यात येणाऱ्या शाळांमध्ये कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे समायोजन होणार आहे. समूह शाळांना मंजुरी मिळाल्यानंतर संबंधित शाळा विकसित करण्यावर भर देण्यात येणार असल्याचेही आदेशात म्हटले आहे.
भौतिक सुविधांच्या अभावामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्तापूर्ण शिक्षणापासून वंचित आहे. त्यामुळे प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी कमी टप्प्याच्या शाळांचा समूह तयार करून प्रस्ताव शिक्षण उपसंचालकामार्फत आयुक्तांना पाठवण्याचे आदेश 21 डिसेंबर रोजी केले होते. ग्रामस्थांनी शाळेचे समायोजन करताना संबंधित शाळेच्या गावातील ग्रामस्थांनाही विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कमी टप्प्याच्या शाळांचा समूह करण्याचा प्रस्ताव तयार झाला आहे. मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा विचार करून नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळा व पुणे जिल्ह्यातील पानशेत या ठिकाणी समूह शाळा प्रकल्प राबवण्यात होता. या ठिकाणी मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर हा प्रयोग राज्यभरात राबवला जात आहे. कमी पटसंख्येच्या शाळांचा समूह तयार करून त्या सक्षम करण्याचा प्रयत्नातून समूह शाळेच्या माध्यमातून होत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.